पातळ केले ना पाणी ओतून, पाणी ओतले ना पप्पाने, करपून टाकलं सगळं भजी. आता मी कसं खायचं असलं करपा भजी. Hello guys, good morning, welcome to my new blog.
हा, तेवढंच म्हणून मला दुनियाला दिसतंय सगळा नवरा करतो, हिला काय काम.
हा काय काय म्हणते?
सगळा नवरा काम करतोय, हिला काय काम.
चहा देते करून, आजार आहे ना ती.
तर मी केलंय
आजार आहे मम्मी,
हां.
सगळं, मी टाकलेलं मलाच म्हणते.
मम्मी थोडीशी आजार आहे, त्यामुळे कसं आहे पप्पा चहा करतात आणि चहा करणं म्हणजे वाईट गोष्ट नाही.
काय ते मदत करावं लागते, मदत करावं लागते काय. हां.
मम्मीला ही वाटते काय असं कमीपणा वाटतो यात.
हे वाटते, तिला वाटते कमीपणा माझा. तसं नाही, चहा करून.
कमीपणा नाही आई, तुझी मदत म्हणजे खूपच चांगली.
काय मग
मग ही वड्या बिड्या करायची हा.
ये क्या बात करता है यार.
हा,
सर्व
ये बा, मग त्याला कमीपणा गेला पाहिजे.
चपात्या.
सर्व ते वाडे चपात्यामध्ये थोडा जास्त कमीपणा झाला.
तू सगळंच कर म्हणते समजा जरा.
हां, वयसं थोडंसं हे वाटतंय पण किरकोळ.
तुझं कसं आहे, तुला एक घास दिला तर तू म्हणते पूर्ण ताटली पाहिजे. सत्य.
मग जा आंघोळ कर जा.
सर मागा हे घे.
चला आंघोळी करायचे, पाणी ह्याच्यात ठेवलेलं आहे. इथं शेगडी घेतलेली आहे पप्पांनी, स्वयंपाकाची तयारी सुरू आहे मस्तपैकी. आणि आज जरा फ्रेश झालेलं आहे वातावरण.
वातावरण फ्रेश आहे आज.
बघूया आता काय होतंय. तर आंघोळी करू मग भेटू.
चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
चला चहा घेऊ मग फ्रेश होऊ.
7 वाजले, चहा घ्या,
हा
चहा घ्या.
आजकाल मम्मी शांत आहे,
हम्म?
आजकाल मम्मी शांत आहे.
का
ते विचारतोय का तुम्ही मलाच विचारा. ऐक, चला चहा पिऊया. No reaction.
तब्येत डाऊन आली तिची.
तब्येत
तुम्ही ऐकत नाही तिचं.
नाही का नाही.
हम्म.
चला चहा पिऊ मग. म्हणजे पहिलं वाफलून करत होतो आळूच्या वड्या, आता तळून.
हम्म. तेव्हा
म्हणजे मम्मीच्या डोक्यात आयडिया कुठून आली?
सांगितलं येते.
सांगितल्याशिवाय येते वे.
सांगावं लय लागतंय तर मग येते की.
बर, मग सांगितलं का नाही खोटं का तू तू मनानं केलंस?
मनानं करू शकत, मनानं करते.
तर तुम्ही सांगितलं उगाच डोकं खाऊ नका. सगळे असले कसे बेंदार निघले.
बेंदारे पप्पा बेंदारे.
सगळे खोटे.
सांग मग खोटं तर का तू तू मनानं केलीस कधी सांग बरं असं खरं आता स्वयंपाका बसलीस काय?
मग मी व्हिडिओ मध्ये बघून केलं.
व्हिडिओ त्यावेळी होता का तुझ्या मोबाईल तर होता का वेळेला? मी सांगितलं असे तळून करते, कोणतरी आणले होत्या आपल्या, कोणत्या पोलिसांनी आणले आता असं, मग तू बी काय सुरू केलंस असं केलं
बर, पप्पांच्या मित्राने एकदा आणलेले ते तळलेले होते वाटतं. मग पप्पाने मम्मीला सांगितले तळून कर एकदा, बघू कसं लागते.
असं जर तिला हां काय होतंय बघा असं म्हणल्यावर
तळल्यावर एक नंबर लागतं बा, कडक एकदम.
परत मग बंदच केलं आपण असं करायचं तळायचं.
जरा बेसन कमी टाकले काय,
थोडंसं बेसन कमी
कडवाट लागणार नाही का?
नाही, खुसखुशी लागणार आता कडवा लागणार आहे.
चला.
लय बेसन असलं तर कडक येतं मग खट्ट होते.
अगं बापरा, SRP मध्ये होतं ना पहिलं, त्यामुळं. लय पॉईंटच चांगला आहे.
ती किराणा माला दुकान करण्यापेक्षा वडापावाच केला त्या दुकानावर एक भारी चालला.
एक नंबर.
एक नंबर चालते, त्याला मार्केटच नाही.
ती हे म्हणते ना,
आवरा आवरा पटकन आवरा.
या दूध घेऊन ये जाऊ.
येस बॉस, चला दूध आणू.
आले का पाणी कमी आलं का? रोडवर कमी आलं.
हां आले की. आज ऊन जर पडलं तर मग तर लयच कमी येणार. परवा एक कमेंट आली ते माहिती आहे का
येतो मग आज दळायला आज.
तुम्हाला?
हां
परवा एका पोराची कमेंट, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे म्हणते.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
बर म्हणला ठीक आहे, बाकी काय एवढं. बघा आपले पण फॅन. पातळ केले ना पाणी ओतून, पाणी ओतले ना पप्पाने, करपून टाकलं सगळं भजी. आता मी कसं खायचं असलं करपा भजी, काळं झार.
चांगलं काम आहे,
हा
तुला चांगलं काम आहे.
चला, शेवटी पप्पाने करपवलं भजी, मी शिकवलं आणि मी हे केलं. हसत्या मनात ना मनात.
दूध घेऊन या.
मावा खाते फक्त करते, मावा खाते.
राहू द्या, त्याचं हे वेगळं आहे सध्या. त्या शेपट हलवलं असतं लगेच जवळ गेलं असतं जरा, ते कोमजून आहे तर काय. चला जातो बघ्या, येतो संध्याकाळी, जाऊया. दिवस बघ्यामुळे जरा टेन्शनमध्ये आहे सगळी, त्यामुळे काय करायचं. मम्मी तर लय टेन्शनमध्ये, सोंड्या काय खाईना. बघतोय कसं बघा अजून.
बघो ए भैया बघ्या ए बघो बघो त्याच्या मारे जाऊन त्यांना.
काय होतं नाही सध्या हे आहे.
बाय पिल्लू झोपा झोप.
चला आल्यावर भेटतो.
ते आता इकडे येत नाही आता.
चला
नाहीच मोडायची सवय
किचनमध्ये इकडं, किचनमध्ये चहा तिकडं त्याच्यात आलं नाही.
जेवायची तयारी करूया. नाही
हां, त्याच्यामुळं काय त्याचा प्रश्न नाही.
जीवया. साहेब झोपल्यात बाहेर, काय करायचं इथं सोप्यावर हो.
बाहेर नाही.
झोपू द्या, झोपलं तर शांत झोपू द्या. चला आज बघू काय करायचं.
आता काय करायचं, त्याची तब्येत डाऊन आहे, त्याला काय करायचं, आपला इलाज नाही, काय करायचं. मग सकाळी ह्या माझ्याकडं मग बिस्किट तुकडा काढला, तेवढा टाक खाल्ला वाटतं परत नंतर.
एक तुकडा खाल्ला मी, बाकी टाकून दिली.
आणि भाकरीचे एक दोन घास खाल्लं फक्त, अर्धी ताजी केलेली भाकरी थोडी टाकली, पापडा खाल्ला, नंतर कोरभर टाकली, पण कोरीतलं परत त्यानं तोंडातनं काढलं परत आणि थोडं भाकरी त्याला खावा हे नसेल हो, त्याला काय मस्त इच्छा आहे तिची होते, पण काय
नाही,
पोटात
पर्याय.
जेवढा आपण करायचं कर्तव्य करतोय, तुम्ही उगाच नाही त्या गोष्टीवर.
बरं असू दे, चल गरम बरं असू दे, चल गरम केलं का बसूया.
त्याची चुकी होती, त्यानं औषध खाल्लं तर आज नीट झाला असता तो.
चला टेन्शन घेऊ नका आणि देऊ नका. चलो तू खान झोप निवांत.
मला झोपायचीच गरज आहे. आणि जेवायच्या अगोदरची नाही ना गोळी एखादी, मला झोप.
चला
तिथं गरमीत बसून इथं पंखा बरा तुला लावा जातो गरमीत.
चवळीचं कालवण खाय स्पेशल आज, चपात्या आणि हे काढा काय मसाला
डॉक्टर ते म्हणला कडधान्य खायचे का, कडधान्य खायचे का म्हणला, भाज्यात काय
भात, फोडणीचा भात केला स्पेशल आज मम्मीनं.
गरम राहते,
अरे बापरे, गरम राहण्यासाठी झाकलं परत बघा.
गरम राहते.
आणि काकडीचं काय विषय वेगळा आहे. चला जीव ह्यांचा काय विषय,
काकडी खायची काही नाही.
स्पेशल चवळीचं कालवण. चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.